कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील सर्वात मोठी गोशाळा असलेल्या खेडमधील लोटेतील संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थेच्या गोशाळेमध्ये गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष भगवान कोकरे महाराज हे गेल्या पाच दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी गोशाळेला भेट देऊन भगवान कोकरे महाराज यांच्या गोशाळेसंदर्भाच्या मागण्या पुढील काही दिवसातच सोडवू असे आश्वासन दिले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लोटे येथील गोशाळेतील गायीस वासरांसोबत बराच वेळ घालवला, तसेच एका वासराला दूध देखील पाजले. अखेरीस भगवान कोकरे महाराज यांचे गोशाळेसंदर्भाचे उपोषण पाचव्या दिवशी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत स्थगित झाले.
गेले सहा दिवस कोकरे महाराज ज्या गोष्टीसाठी उपोषण करतायत किंवा आंदोलन करतायत हे कळल्यानंतर आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. सगळ्यात गोमातांचं संरक्षण करणं हे ब्रीद घेऊनच सरकार काम करतंय आणि म्हणून मला असं वाटतं की गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं देशातलं पहिलं काम हे महायुतीच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केलेलं होतं. आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये काम करतोय. कालच आपल्याला माहिती असेल की गोहत्येच्या बाबतीमध्ये देखील कडक कायदा करून कार्यवाही केली जाईल अशा पद्धतीची भूमिका मकोका लावला जाईल अशा पद्धतीची भूमिका माननीय देवेंद्रजींनी घेतलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज मी महाराजांची भेट घेतली. काही वीज बिलाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे, काही जागेच्या बाबतीतला जो प्रश्न आहे तो अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये मी त्यांच्या समवेत सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून बैठक घेणार आहे. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही जे पवित्र काम करताय त्याच्यासाठी तुमची तब्येत ही अतिशय आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे, ती तब्येत तुम्ही सांभाळली पाहिजे. आणि माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी जे उपोषण मागं घेतलेलं आहे, ते आंदोलन जे मागं घेतलेलं आहे त्याचा पश्चाताप त्यांना होणार नाही हे पालकमंत्री या नात्यानं मी त्यांना शब्द देतो. आणि ज्या पद्धतीनं गोमातेची ते सेवा करतायत, गोमातेसाठी काम करतायत, त्या कामामध्ये अजून चांगलं काही सरकारला करता येईल का किंवा सरकारला पाठिंबा देता येईल का, तर सरकारचा निधी उपलब्ध करून देता येईल का, ही देखील चर्चा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी करेन, eknath shinde साहेबांशी करेन, दादांशी करेन. आणि गोमातेचं संरक्षण हेच आमचं ब्रीद आहे हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामामध्ये सरकार त्यांच्यासोबत आहे.
आपल्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी येऊन आमच्या गोशाळेच्या ज्या सगळ्या मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या.
आणि तत्काळ अधिकाऱ्यांशी बोलून सगळ्या विषय लाईनअप केल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे, eknath shinde साहेबाचे, devendra fadnavis साहेबांचे खूप खूप आभारी आहे. आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी सकाळीच या ठिकाणी आपले प्रतिनिधी पाठवून उपोषणाची विचारपूस करून वरती सर्व ज्या ज्या संबंधित खात्यांजवळ बोलता येईल त्या सगळं खात्यांजवळ स्वतः बोलले आणि प्रशासनाला जागं केलं. त्याबद्दल निलेशजी राणे साहेब आणि राणे परिवाराची पूर्ण आज गेली पाच दिवस नजर ठेवून होते या सगळ्या गोष्टीवर आणि त्यांचे आभार मानतो. सर्व महाराष्ट्रातल्या गोप्रेमींच्या वतीने, महाराष्ट्र शासनाचे, वारकरी संप्रदायाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. राज्यमातेचा दर्जा दिल्याप्रमाणे सरकार राज्यमातेला राज्यमातेसारखी वागणूक देत आहे आणि आज गोशाळेमध्ये जाऊन त्यांनी पूजा केली, गाईला कुरवाळलं, वासराला दूध पाजलं आणि हे सगळं पुण्याईचं काम आज उदय सामंत साहेबांच्याकडनं झाल्याबद्दल खूप खूप द्यावे तेवढे धन्यवाद सरकारला थोड्यात. मी उपोषण आज स्थगित केलं.
त्याचबरोबर पालकमंत्री उदय सामंत यांनी पशुसंवर्धन सचिव यांना उपोषण स्थळावरून फोन लावून या संदर्भात सूचना देखील दिल्या आहेत.
लोटे परशुराममध्ये आमचे कोकरे महाराज ज्या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांना मी विनंती केली, त्यांनी आता ते उपोषण सोडलेलं आहे. ते गोमातेची सेवा करतात आणि गोशाळा त्यांची मोठी आहे, अकराशे गायी त्यांनी सांभाळलेल्या आहेत. आता मला असं वाटतं की हे फार मोठं काम आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सरकारमध्ये काम करतोय. तर माझी आपल्याला विनंती आहे, त्यांचे पंचवीस लाखा रुपयाचा काहीतरी लाईट बिलचा आणि असा काहीतरी पशुसंवर्धनच्या ग्रँटचा विषय आहे.
गोवर्धन गोवंश सेवा केंद्र, गोवंश सेवा सी एम साहेबांनी शिफारस केली.
हा गोवर्धन गोवंश सेवा केंद्राचा, तर ते आचारसंहिता असल्यामुळे आपण पैसे देऊ शकलो नाही, पण सी एम साहेबांनी ते पैसे द्यावेत असं खास बाब म्हणून म्हटलेलं आहे. तर त्याच्यावर आपण जर मार्ग काढला तर ते त्या कर्जातनं मोकळे होतील, कारण त्यांच्यावर कर्ज आहे. गोमाता सांभाळत असताना ते कर्ज काढून सांभाळत आहेत आणि अशा व्यक्तीला आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे असं माझं मत आहे. हां, तर मी ते डिटेल तुमच्याकडे पाठवतो आणि मी सोमवारी माझी ओ एस डी किंवा कोणाला तरी पाठवतो आपल्याकडे, आपल्याला करून द्यायचं. हां, प्लीज. Okay, thank you.
आमदार निलेश राणे यांनी देखील आज लोटे या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून गोशाळेमध्ये उपोषणाला बसलेले भगवान कोकरे महाराज यांच्याशी फोनवर संपर्क साधत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच गोमातेसाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे आश्वासन देखील त्यांनी फोनवरून दिले आहे.
येऊन स्वतः बसलो असतो ना तुमच्या बरोबर.
हो ना, आपण तुम्हाला कुठे सारखा त्रास देणार? मोठे साहेब सारखं करतात, नितेशजी सारखं करतात आणि
नाही ना, सारखा होय, आपलं काम आहे, आपलं काम आहे. नाही नाही, आपलं काम आहे. मला असं कळलंय की पालकमंत्री महोदय पण तिकडे पोहोचतायत.
हो हो येत आहेत येत आहेत येत आहेत.
तर तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, मी पण बोलून घेतो.
हो हो.
आपण हा विषय मार्गी लावू, पण तुम्ही असं उपोषणाला बसू नका, ते बरोबर नाही वाटत. आम्ही असताना तुम्ही उपोषण करता हे बरोबर नाही.
नाही साहेब,
मी जेवढं काय पणाला लावता येईल तेवढं सगळं लावतो.
नाही. हो हो हो
तुम्ही उदयजींशी बोलून घ्या, मी पण उदयजींशी बोलून घेतो आणि मग आम्ही मार्ग काढतो.
हो.
पण तुम्ही आता जास्त दिवस उपोषण करू नका, ते भेटून झाल्यानंतर तुम्ही हे करा.
ठीक आहे. नाही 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 नाही, तुम्ही सांगितलं तिथं तुम्ही एक याने सांगा महाराज इथं थांबा, तिथं कोकरे महाराज कधी आतेताईपणा करणार नाही, कधीही नाही.
नाही, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
हो
मी बाकीचा सगळा विषय मी हँडल करतो. तुम्ही काय प्रॉब्लेम त्याच्यात काही येणार नाही.
तर आता ते एम एस सी बीचं जे आहे ना साहेब, त्या अधिकाऱ्यांनी इतना इतका त्रास दिला. आज त्यांनी मिसगाईड करून वरती सांगितलं यांचं पाण्याचं बिल थकलं आणि ते भरत नाहीत म्हणून त्यांनी हे केलं. अकराशे गाई सांभाळतो त्यांना कळत.
मी सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. एकदा उदयजींशी आता आल्यावर तुम्ही बोलून घ्या.
हो हो हो.
बाकी मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगतो.
बाकी फक्त तेवढंच मला तुम्ही आहात रामासारखे आमच्यासाठी.
करतो करतो मी ते करतो ते माझ्यावर सोडा.
हो, धन्यवाद साहेब.
हं? महाराज ओके, चला.
धन धन्यवाद धन्यवाद साहेब. ओके.